पाणी साचल्यानं मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला, तर पश्चिम रेल्वेवरही परिणाम झालेला आहे. ही जुहूमधली दृश्य आहे. जुहूमध्येही प्रचंड पाणी साचलेलं आहे. मुंबईतल्या जुहूमध्ये जुहू तारा रोड इथे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे इथली वाहतूक मंदावली आहे. वाहन चालकांना या पाण्यातून मार्ग काढताना कसरत करावी लागते. जुहू तारा रोड या भागात प्रचंड पाणी साचलंय. रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं दिसतंय. SCLR पुलाजवळ प्रचंड पाणी साचलंय. जुहूमध्ये पाणी साचलंय. जुहू तारा रोड पाण्याखाली गेलाय. तर अंधेरी सबवे, मिलन सबवेमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. मुंबईत किती आणि कुठे पाऊस पडलेला आहे बघा. सायनमध्ये 144 मिलीमीटर पाऊस पडलाय, तर वरळीत 137 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दादरमध्येही 137 तर मरोळमध्ये 216 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मरोळमध्ये सर्वाधिक पाऊस दिसतोय. सांताक्रूझमध्ये 213 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर अंधेरीमध्ये 207 मिलीमीटर, विक्रोळीत 213, घाटकोपरमध्ये 204 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सध्या तरी मरोळ आणि विक्रोळीमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली. त्या खालोखाल पवईमध्येही 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुंबईमध्ये रात्रभरात प्रचंड पाऊस कोसळला, त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचले आणि रेल्वे रुळांवरही पाणी साचल्यानं रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूकही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.